तर चला मित्रांनो, फायनली आता आमच्या चाळीची पूर्ण आवरसावर झाली आहे. आता कांदे पण गेले, आता मस्त कांदे लावलेले आम्ही. आता दुसरे नवीन कांदे आले का मग टेन्शन नाही राहणार आम्हाला काही. आता फक्त राहिले एवढ्या गोण्या, ह्या गोण्या वगैरे व्यवस्थित ठेवायची, कचरा वगैरे उचलायचा आहे. एवढं राहिलं का मग आमची चाळ साफ होऊन जाईल. चला आता जातो मी घरी, जेवण वगैरे करतो. काय रे काय रे, अरे या माऊलीने काला बोलवलं काय माहिती आता.
चल ना.
हॅलो थांब, इतक्या चाळ आवरली,
बाबा ऐक तू.
एक एक काम क्लिअर करतोय आता. काय रे,
अरे दादा, मग हे काम करायचं होतं ना.
आपल्या बंगल्याचं काम चालू आहे ना मग?
हा, बंगल्याचं काम पण मिस्त्री माणसं बिणसं तेच नाही आले ना.
अरे हा, मला लक्षातच नाही राहिलं बाय माऊली, त्या बंगल्या कामासाठी माणसं चालले नाही.
तेच नाही, त्यांना कॉल त्यांना कॉल करून सांगायला लागत होतं तुम्ही.
मला लक्षात कुठं राहिलं, मला वाटलं का पप्पांनी कॉल केला असेल
फोन कर ना दादा त्यांना.
त्यांना. आता किती वाजले यार, दुपार होऊन गेली.
अरे बाबू,
आता दुपार झाली, अहो माणसं येईल ना म्हणजे काय सुट्टीवर आहे का रे आज?
हा ना.
आपल्याला सांगितलं पण नाही त्यांनी.
त्यांचा आजचा पगार, आजचा पगार तर देणारच नाही त्यांना. आणि त्यांना डायरेक्ट दोन दिवस पगारच नाही आता.
हम्म
त्यांना काम करून घेऊ त्यांच्याकडून, त्यांना पगार द्यायचा नाही आता.
हम्म हा, हे बघ, मी काम आवरू आवरू माझी वाले हात लाल झाले.
अरे पण तू कशाला ते गज वगैरे उचलतो, ठेव चालते गज खाली. शंभू ठेव चालते गज इकडं.
अरे दादा, साईडला ठेवतो ना असं, म्हणजे म्हणजे ते कसं अं, कोणाच्या प- माणसं बिणसं ते येतील, कोणी पप्पा बिप्पा आले तर त्यांच्या बाहेर.
अरे पण त्यांचं काम आहे, उद्या ते आले परत ते नको मानायला का तुम्ही उलट पालटे गज केले सगळे, झटे नको.
नाही नाही.
आता हा बाय, आपल्या घराचा पाया पूर्ण झालाय सगळा, बरोबर?
अं, हं.
पाया पूर्ण झालाय सगळं, टेन्शन नाही राहिलं आता. आता वरती मग भीता वगैरे बांधतीलच आता, मेन पाया असतो घराचा.
इकडे चल बरं, इकडे बघू आपण कसं काम केलेलं आहे त्यांनी.
चल बरं शंभू,
हा.
चल बरं.
हम्म. दादा, फक्त त्यांनी हेच बांधले, अजून दुसरं काही काम नाही होईल.
हा,
काहीच काम नाही झालेलं. हे बघ, हे बांधलेलं आहे ते पण.
अरे फक्त हा पाया पूर्ण झालाय, बाकी काहीच नाही. तो पाया तो तो
दादा फक्त, दादा, हे बांधलेलं आहे फक्त. हे बघ,
हा तेवढे दोन झाले वाटतं बघा.
हे बघ, हे बोलले अजून नाही वाढले.
हा ते दोन झाले.
दादा,
त्यांना का हात लावते, बोलले ना का हात लाव त्याला, बोल ना.
नाही दादा, वाढलंय ते आता त्यांना आहे ना, वाळ- चांगलं सोडून जावं लागेल त्यांना.
हम्म
सोडू आपण त्यांना नाही का?
त्यांना येऊ दे उद्या, आता त्यांना बोलतोच मी. चला तुम्ही इकडे या.
फोन करून घे ना दादा डबल त्यांना.
काय म्हणतो?
डबल फोन कर त्यांना, यायला लाव ना.
अरे फोन पकडे ना.
त्यांना जर फोन केला ना रे, परत पप्पा मला बोलतील का तू कशाला रिकामी उद्योग करतो.
हा,
त्याच्यापेक्षा ना पप्पाचा हँडल ओव्हर करून घेतील, जाऊ दे मरू दे.
जाऊन.
पप्पा माहिती ना किती राग होता आपल्यावर.
आणि तू.